मुख्यमंत्री शिंदेंना राज्याबाहेरील उमेदवारांचा मोह, नऊ पैकी इतके अधिकारी परप्रांतीय. राज्यात गेल्या काही काळापासून दोन पूर्णांक चव्वेचाळीस शतांश लाखांहून अधिक पदे रिक्त असून भरती प्रक्रियाही रखडलेली आहे. असे असतानाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सीएम एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री सचिवालयात विशेष कर्तव्य अधिकारी म्हणजे O S D, Office on Special Duty, एकूण नऊ पैकी सहा जागेंवर परप्रांतीय उमेदवार असल्याची धक्कादायक माहिती माहितीचा अधिकारातून आरटीआय समोर आली आहे. मुख्यमंत्री सचिवालयात फक्त तीन शासकीय अधिकाऱ्यांचा समावेश आहे. आरटीआय कार्यकर्ते अनिल गलगली अनिल G L G L I Maharashtra शासनाकडे यासंदर्भात माहिती मागवली होती. त्यांनी ट्विट करत यासंदर्भात माहिती दिली आहे. Office on Special Duty list Chief Minister Shinde's temptation of candidates from outside the state नऊ out of सहा officers from outside the state. Anil Galgali यांनी महाराष्ट्र शासनाकडे मुख्यमंत्री सचिवालयात कार्यरत विशेष कर्तव्य अधिकाऱ्यांची विविध माहिती मागवली होती. त्यानुसार सामान्य प्रशासन विभागाच्या कक्ष अधिकारी कल्याणी धारप यांनी अनिल गलगली यांना मुख्यमंत्री सचिवालयात सद्यस्थितीत कर्तव्य बजावणाऱ्या अधिकाऱ्यांची माहिती उपलब्ध करून दिली आहे. या माहितीनुसार एकूण नऊ विशेष कर्तव्य अधिकाऱ्यांपैकी सहा उमेदवार हे राज्याबाहेरील आहेत, तर फक्त तीन शासकीय अधिकारी आहेत. मंगेश चिवटे, विनायक पात्रुडकर, आनंद माडिया, आशिष कुलकर्णी, अमित हुक्केरीकर आणि मारुती साळुंखे हे अधिकारी राज्याबाहेरील आहेत, तर डॉक्टर राजेश कवळे, डॉ राहुल गेठे आणि डॉ बाळसिंग राजपूत हे तीन अधिकारी राज्यातील आहेत. त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांनाही राज्याबाहेरील उमेदवारांचा मोह आवरेना झाला आहे, अशी चर्चा सुरू झाली आहे. राज्य में दोन पूर्णांक चव्वेचाळीस शतांश लाख से ज्यादा पद रिक्त है और भर्ती प्रक्रिया रुकी हुई है. वही मुख्यमंत्री हैश एकनाथ शिंदे के हैश मुख्यमंत्री सचिवालय में हैश ओ एस डी के नौ में से सहा पदों पर बाहरी उम्मीदवार है, केवल तीन सरकारी अधिकारी है. यह जानकारी आरटीआई कार्यकर्ता अनिल गलगली को महाराष्ट्र सरकार ने दी. हॅशटॅग उस्पिक dot Twitter dot com slash his एक एल सहासष्ट F Anil G L G L I at निगलगलिटी डिसेंबर बावीस दोन हजार तेवीस. सहा ओएसडीच्या शैक्षणिक अर्हतेची माहिती उपलब्ध नाही. अनिल गलगली यांनी मुख्यमंत्री सचिवालयातील कार्यरत विशेष कर्तव्य अधिकारी माहिती मागितली असली तरी त्यांनी त्या अधिकाऱ्यांच्या शैक्षणिक अर्हतेची माहिती उपलब्ध होऊ शकलेली नाही. त्यामुळे अधिकाऱ्यांच्या शैक्षणिक अर्हतेची आणि त्यांच्या कामांचे मूल्यांकन याबाबत मुख्यमंत्री सचिवालयातून माहिती उपलब्ध करून देण्याची मागणी अनिल गलगली यांनी केली आहे. तसेच त्या अधिकाऱ्यांना मिळणारे एकूण मासिक उत्पन्न याबाबत अनिल गलगली यांनी अर्ज कार्यासन एकवीस कडे हस्तांतरित केला आहे. विशेष कर्तव्य अधिकाऱ्यांची माहिती सार्वजनिक करा. अनिल गलगली यांनी ट्विट करताना म्हटले की, राज्यात बेरोजगारी वाढली आहे. लाखो पदेही रिक्त आहेत. असे असताना राज्याबाहेरील उमेदवारांची तात्पुरती नेमणूक करण्यापेक्षा कायमस्वरूपी भरती करणे आवश्यक आहे. तसेच सर्व विशेष कर्तव्य बजावणाऱ्या अधिकाऱ्यांच्या कामांचे मूल्यांकन करत त्यांची माहिती सार्वजनिक करा, अशी मागणीही अनिल गलगली यांनी केली आहे.